त्र्यंबकेश्वर नाशिक येथील पत्रकारांना झालेल्या मारहाणीचा राज्यभर निषेध करण्यात येत असून अकोल्याच्या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघानं दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्याद्वारे मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाच्या माध्यमातून केली गेली आहे. त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळ्याच्या आयोजनासंदर्भात बोलवण्यात आलेल्या बैठकीला वृत्तपत्र प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित झाले होते. त्यावेळी त्यांची वाहनं पार्किंगला लावताना करपावतीच्या संदर्भात वादावादी निर्माण झाली आणि खाजगी गुंडांकडून मारहाण करण्यात आली. या घटनेतील अनेक पत्रकार अद्यापही रुग्णालयात उपचार घेत आहेत. या गावगुंडांवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी राज्यभरातील लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या शाखांतर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली आहे. दोषींवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा, राज्यभरामध्ये पत्रकारांच्या वाहनांना टोल आणि वाहन तळकर यातून सूट देण्यात यावी आणि आगामी काळामध्ये वाहनतळाचं खाजगी कंत्राटदार आणि पत्रकार यांच्यामध्ये वादावादी निर्माण होऊ नये, असे झाल्यास त्यांच्यावर शासकीय कामात अडथळा यानुसार कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संजय एम देशमुख यांच्या मार्गदर्शनात जिल्हाध्यक्ष पंजाबराव वर, जिल्हाध्यक्ष ग्रामीण सागर लोडम यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांना निवेदन देण्यात आलं.
सदर निवेदन आपल्या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघातर्फे आपण दिले आहे. आपल्या maharashtraमध्ये वारंवार जे पत्रकार हल्ले होत आहेत, तर असाच त्र्यंबकेश्वर येथील नाशिक जिल्ह्यातील इथे पत्रकार वृत्तांकनासाठी जात असताना त्याच्यावर टोलनाक्यातील गावगुंडांनी हल्ला केला आणि तेथील आपल्या प्रिंट media आणि या पत्रकारांना त्यांनी बेदम मारहाण केली, त्यामुळे ते गंभीर जखमी झालेले आहेत. असे पत्रकारावर हल्ले वारंवार होऊ नयेत यासाठी आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब चांडक साहेबांना आम्ही या जिल्हा आपल्या पत्रकार संघातर्फे निवेदन दिलेले आहे. असे हल्ले होणार नाही याची दक्षता घ्यावी आणि मुख्यमंत्र्यांना असेही निवेदन करण्यात आले, गृहमंत्री आणि मुख्यमंत्री एकच असल्याने त्यांनी पत्रकारासाठी हे टोल नाके फ्री करावे असं देखील आम्ही त्याच्यामध्ये त्यांना निवेदन केलेलं आहे सर्व पत्रकार महासंघातर्फे.